नमस्कार, Ujwala' kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी दोन बटाट्यासाठी पासून उपासाची रेसिपी बनवते. त्या थालीपीठच बनवणार आहे कच्च्या बटाटे. ते बटाटे मी चांगले सालून घेते आणि धुतले मी बटाटे आधी. झाले बघा, पूर्ण मी चांगले किसून हे गेले, सालटं काढून घेते बघा. आता बटाटा माझा सालवून झालाय बघा. मी सगळा बटाटा मस्त असा साळला. तर हे जिरे, हे अद्रक मी किसून घेतलं अद्रक, आणि बारीक कट केलेल्या मिरच्या, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आणि हे मीठ, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. सगळं एकत्र करून घेतलं बघा. आता हे एकत्र करून घेतलं, शेंगदाण्याचं कूट वगैरे मीठ सगळं एकत्र झाले, जिरे वगैरे टाकून घातलेले. आता मी ना हे डायरेक्ट आता मी ना ते छोटे छोटेच करणार आहे आणि ह्यात काही टाकलेलं नाही पीठ कोणतंच. आता मी आता हे झालं, मी आता हे थालीपीठ झालं बटाट्याचं, मी काढून घेते. आता झाले बघा हे. आता मी हे छोटे छोटेच बनवले. असं काही नाही.
झाली माझी करून. हे बघ, कच्च्या बटाट्यापासून, 2 बटाट्यापासून थालीपीठ बनवले मी. हां, मी रेसिपी पूर्ण दाखवली तुम्हाला. हे दह्यासोबत खा, लिंबाच्या लोणच्यासोबत खा, मिरचीसोबत खाल्लं तरी झालं. आता उपास आहे तर मिरची जात नाही एवढी, म्हणून मग गोड आंबट हे तिखट असं थोडं लोणचं आहे केलेलं आहे मी उपासासाठी, लिंबाचं लोणचं. तर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. व्हिडिओला आवडला तर लाईक करा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.